आकाश आणि वसुंधरामध्ये पडणार गैरसमजाची ठिणगी, दोघं पुन्हा एकदा दुरावणार. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. हल्लीच आपल्याला बघायला मिळत होतं की आकाश आणि वसुंधरा दोघेही एकमेकांच्या जवळ येत होते. दोघांची केमिस्ट्री खूपच चांगली वाढताना दिसत होती आणि अशातच आता दोघांमध्ये गैरसमजाची ठिणगी पडणार आहे. शोचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आकाशला वसुंधरा बाहेर घेऊन जाते. एका शांत ठिकाणी त्याला सगळं ती खरं सांगणार असते. तिने खूप काही आकाशपासून गोष्टी लपवलेल्या असतात आणि त्याचाच खुलासा करण्यासाठी ती आकाशला घेऊन जाते. आकाशही म्हणतो की तुमचं सगळं काही ऐकून घेण्यासाठीच मी तुमच्या सोबत आलेलो आहे. पण तेवढ्यातच घरून आकाशला येतो फोन. आई आणि घरातले सगळे हैराण आहेत, कारण टीव्हीवर काहीतरी दाखवत आहे आणि ते असं आहे जे बघून सगळेच आश्चर्यचकित झाले आहेत. तनया आणि अखिलची जवळीक बघायला मिळत होती. हे सगळं पाहून घरच्यांनी केला आकाशला फोन. त्यानंतर तनया सुद्धा घरी येते आणि म्हणते की आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आम्ही लग्न सुद्धा केलं आहे आणि ह्याची साक्षीदार कोणी दुसरी तिसरी नसून वसुंधरा वहिनी आहे. हे ऐकल्यावर आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आकाशचा वसुंधरावरचा विश्वास डगमगतो. आकाश वसुंधराला म्हणतो की तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवू शकता तर तुम्ही अजून किती गोष्टी माझ्यापासून लपवू शकता. हे ऐकून वसुंधरा सुद्धा दुखावली जाते. सध्या तरी आकाश आणि वसुंधरामध्ये झालाय मोठा गैरसमज आणि दोघे एकमेकांपासून दुरावले आहेत पुन्हा एकदा. आता बघणं महत्वाचं असणार आहे की वसुंधराच्या लग्नाचं सत्य कळल्यानंतर काय असणार आहे आकाशची रिॲक्शन. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.